NANDED जिल्ह्यातील अंजनी येथे नाभिक समाजातील व्यक्तीवर प्राणघातक हल्ला झालेला असून जखमी झालेल्या युवकाची रुग्णालयामध्ये भेट घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे आले होते. नाभिक युवकाची जमीन घेण्यावरून वाद हा नुसता दाखवण्यात आलेला आहे, परंतु तो राजकीय आणि सामाजिक काम करतोय. गावामध्ये असणाऱ्या ओबीसींना एकत्र करतोय, गावामधील ओबीसींना तो जागृत देखील करतोय. मात्र त्यामुळं असे हल्ले होता कामा नयेत. दंगलीपेक्षा चर्चा आणि चर्चेतून मार्ग काढणं हे महत्त्वाचं आहे असं मी मानतो, अशी प्रतिक्रिया या युवकाच्या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे.
आणि म्हणून हे जे दंगली ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेले आहेत किंवा काढण्याचा हेतू आहे, त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की दंगलीतून काहीही साध्य होणार नाही. उलट कौटुंबिक ज्याला आपल्याला म्हणता येईल की वादविवाद फार मोठ्या प्रमाणात चालतो, आयुष्यभर चालतो, एक पिढ्या नाही दोन दोन पिढ्या त्या ठिकाणी चालतात. आणि म्हणून दंगलीपेक्षा चर्चा आणि त्याच्यातून मार्ग काढणं हा महत्त्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतो. दंगल कोणीच करू नये ही माझी सगळ्यांना विनंती.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यानंतर कुठेतरी समाजामध्ये, दोन समाजामध्ये दरी निर्माण होणे, बीडमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत.
फार तेढ निर्माण झाली आहे हे बरोबर.
काय आव्हान
असं आहे, माझं म्हणणं असं आहे की शेवटी आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही हे सरकारच्या हातामध्ये. दंगली करून काय साध्य करणार? दंगली करून काहीच साध्य होणार नाही. त्याच्यामुळे दंगल करूच नका हे माझं स्वतःचं म्हणणं आहे. आपण दोघांनी बसून सरकारच्या विरोधात लढा, आपसा आपसात कशाला लढता?
साहेब, याला खत पाणी कोण घालत आहे असं तुम्हाला वाटतं?
समाजाला काय आव्हान असणार?
याला सरकारकडून काही खत पाणी आहे का? कारण की हा विषय सुटला जात नाहीये. ते भिजत कोंबडं.
ते रे माझं म्हणणं असं आहे की एक लक्षात घ्या की मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलं की सर्व राजकीय पक्षाने आपली भूमिका स्पष्ट करा. राजकीय पक्ष भूमिका स्पष्ट करत नाहीत त्या याच्यामध्ये. याच्यावरनं याच राजकीय पक्षांना हा प्रश्न विधानसभेच्या इलेक्शनपर्यंत असाच सुलवत ठेवायचा आहे. तर मी असं मतदारांना आवाहन करणार आहे की ज्यांनी आपल्याला झुलवत ठेवलंय इलेक्शनमध्ये त्याला झुलवत ठेवा. तुमच्या हातामध्ये सुद्धा हत्यार आहे. Thank you. चला.
आज उपोषण सुरू करणार आहेत मनोज जरांगे आज उपोषण सुरू होणार आहे जरांगे पाटलांचं.
जरांगेचं जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होणार आहे. आजपासून पुन्हा एकदा त्यांची.
आज
हो, पण त्यांचा यात्रा सुद्धा असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
सात तारखेला आहे.
हो, त्याच्या त्याच्यामुळे असणारा सात तारखेला उठतील असं मी घर गृहीत धरून चालतोय.